यानंतर आमचे शिवसेनेचे मित्र किशोर भाऊ कदम यांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं.
आज इथे आपण सर्वजण महायुतीचे अधिकृत उमेदवार नरहरी झिरवाळ साहेब यांच्या प्रचारार्थ जमलोय. त्याचबरोबर गणेशवाडी म्हणजे आमचा शिवसेनेचा बालेकिल्ला. शिवसेनेला पूर्वीपासून गणेशवाडीत बहुसंख्य मतदान म्हणजे सर्वात जास्त मतदान शिवसेनेला राहतं. त्याच्यामुळे आग्रह खातर मी आमचे उपतालुका प्रमुख धनंजय मोले यांना सांगून बोलायची विनंती केली. आणि एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी ज्यावेळेस निर्णय घेतला बीजेपी बरोबर जायचा, तो खऱ्या अर्थाने योग्य निर्णय होता. कारण आपल्या सर्वांना ज्ञात आहे, भाजप आणि शिवसेना ही एक पारंपरिक युती होती. त्या युतीचे त्यानंतर RPI असेल आमच्याबरोबर, आमचं मतदान शिवसेनेचं मतदान असेल, भाजपवाल्यांचं मतदान असेल, लोकसभेला भाजपला व्हायचं आणि विधानसभेला ते शिवसेनेला व्हायचं. आज प्रथम ही वेळ आली तर ते आज घड्याळावर जाणार. बहुसंख्य कार्यकर्ते थोडेसे आमचे नाराज आहे, तिकिटाचे थोडीशी अदलाबदल झाली, पण शेवटी शिंदे साहेबांचा निर्णय होता तो. शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो योग्यच असतो, हे कार्यकर्त्यांना माहिती आहे. आणि आपल्या तालुक्याच्या खराच विकासासाठी जे नामदार उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ साहेब आहेत, त्यांना जर आज परत आपण एकदा आमदार केलं तर ते खऱ्या अर्थाने मंत्रिपदाचे दावेदार आहे. आम्हाला आमच्याकडून आमच्या नेत्यांनी सांगितलं होतं आदिवासी विकास मंत्रिपद भेटल, पण साहेबांचाच आग्रह असा आहे का मग मी कोणतंही खातं सांभाळू शकतो, मी मुख्यमंत्री पदाचं सुद्धा खातं सांभाळू शकतो. साहेबांचाच होता आग्रह आहे, कारण 288 आमदार ज्या माणसाने सांभाळले तो माणूस मुख्यमंत्री पदाचं काय सांभाळू शकत नाही असं काही नाही, एकदम व्यवस्थित सांभाळतील. आणि आज खऱ्या अर्थाने आपल्या तालुक्याचा विकास करायची संधी आपल्याला आली. जे लोकसभेला झालं, एक नंबरच्या सीटावर खासदार बसत होते आपले, आज आपले खासदार शेवटच्या सीटावर बसले.